काय म्हणून या माणसासंग लग्न झालं माझं. ह्या घरात नुसतं राब राब राबायचं, कोण सुद्धा काडीची मदत करू लागत नाही. माझंच नशीब फुटकं होतं म्हणून असला नवरा मिळाला.
काय हो भाऊजी, आज लय टेन्शन मध्ये दिसताय.
होय, बायको सकाळी उठल्यापासून किरकिर करायला लागल्या नव्ह का?
अहो, सगळ्यांचीच बायको किरकिर करती, त्याच्यावर आपण पर्याय काढायचा असतो.
काय पर्याय काढू? सगळं पर्याय काढून दमलो तरी बी तिच्यावर काही सुद्धा फरक पडत नाही.
आता मी सांगते तसं करा. तुमची बायको किती पण बडबड करायला लागली की नाही, तिच्याकडे बघून फक्त एक स्मित हास्य करा.
असं केल्यावर तिचा राग जाईल काय?
अहो, शंभर टक्के जाणार.
बरं, तुम्ही म्हणताय तर मी आज तसं करूनच बघतो. आली बघा.
काय या बाबाला साखर आणाय सांगितलेली, अजून इथेच थांबलाय वय?
तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी स्मित हास्य देऊ काय?
हा हा. दात काढाय काय झालंय? मी काय इडी दिसता काय?